Ballarshah नगर परिषदेसाठी तिहेरी लढत बघायला मिळत आहे. या ठिकाणी Congress, भाजप आणि शिवसेना यामध्ये तिहेरी लढत बघायला मिळत आहे. आपल्यासोबत मॅडम, कशा प्रकारे ही लढत असणार आहे, आपण कशा प्रकारे चुनावाचे मुद्दे घेऊन समोर जाणार आहे?
मी आता हे सगळं पहिले मी बाजार समितीला होती 15 वर्षापासून आणि आता हे सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की आता मग तुम्ही लढा बाई निवडणूक नगराध्यक्षपदासाठी. OBC महिलांमधून माझं नाव सूचित केलं गेलं आणि Congress पक्षाने मला विश्वास दाखवला की त्याच्यामुळे मला तिकीट मिळाली आणि मी शहराचा विकास आणि सगळ्या महिलांचा विकास, आरोग्याच्या दृष्टीने मी सगळं काही पूर्ण शहराचा विकास कायापालट करून दाखवीन, एवढीच माझी इच्छा आहे. आणि बाकीचे रखडलेले कामे आहे जे ते पूर्णपणे मी करून दाखवीन.
Congress मध्ये बंडखोरीच्या काही असर दिसणार आहे का या ठिकाणी?
नाही, काय बंडखोरीचं असं कोणीच नाही आहे.
मूलचंद घनचंदानी यांनी बंडखोरी केली आहे, त्या कुठे फटका पडणार Congress ला?
हो. नाही, त्यांच्यामुळे काहीच फटका पडणार नाही आहे Congress ला, कारण Congress पक्ष हा इतका मजबूत आहे की एकमेव आहे की ते सगळे Congress पक्षवाले सगळे मला वोटर्स सगळ्यांनी भरभरून मत देणार आहे आणि मी जिंकून येईन ही माझी आशा आहे.
भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या क्षेत्रामध्ये ही तिहेरी लढत मिळायला मिळत आहे. आता बघण्याची भूमिका हे असणार, या तिहेरी लढतमध्ये कोण बाजी मारतो? Nilesh Jahat, TV9 Marathi, Ballarshah, Chandrapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.